मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. तर चला मग आपण आज बघणार आहोत प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये काय होणार आहे ते. तर त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब. आजच्या भागामध्ये सावनी ही सागरच्या घरी आलेली असते आणि सावनीला पेपरवरती सही हवी असते, पण सागर मात्र सही देत नसतो. तर इंद्रा ही सावनीची खूपच मजाक घेत असते. तर सावनी म्हणत असते, तू जोपर्यंत मला सही देत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही आणि मी सहीशिवाय काहीही करायला तयार आहे. तर सागर म्हणत असतो, आई तू ऐकलंस का? माझं तर काही काम नाही, पण तुझं काही काम असेल तर तू बघ, सांग तिला, कारण ती काहीही करायला तयार आहे. तर इंद्रा म्हणत असते, ठीक आहे, मग तुला टोन भरावा लागेल. तर लगेच सावनी ही मोबाईल काढते आणि म्हणत असते, किती पैसे द्यायचे मला सांगा, मी देते. तर लगेच इंद्रा ही सावनीच्या हातचा मोबाईल हिसकावून घेत म्हणत असते, पैशाचा माज कुणाला दाखवतेस? मला पैसे वगैरे काहीही नको. तू माझ्या घरामध्ये येशील आणि मग घर अशुद्ध होईल, मग ते घर पुसावं लागेल. कारण काय झालं ना, आमच्या घरची मोलकरीण 2-3 दिवस झाले येतच नाही, मग त्याच्यासाठी ते घर पुसण्यासाठी घरातली कामे म्हणजेच तुला फरशी पुसावे लागेल. तर लगेच सावनीला हे ऐकून खूपच मोठा धक्का बसतो आणि सावनी म्हणत असते, सागर मी हे काही करणार. तर सागर सावनीला म्हणत असतो, जसं मी ऑफिसमधला बॉस आहे तसं आमच्या घरची बॉस ही आई आहे आणि घरामध्ये काय करायचं काय नाही हे सर्व काही आईच्या हाती आहे. तर आई जे सांगेल ते तुला करावं लागेल असं म्हणत तर सावनीला खूप राग येतो आणि सावनी म्हणत असते, मी हे असं कसलंही काम करणार नाही, तुम्ही दोघेजणही गेले खड्ड्यात असं म्हणतच सावनी दोघांवरही खूपच चिडलेली असते आणि दोघांनाही खूप. तर इकडे मुक्ता ही लकीच्या रूममध्ये आलेली असते. लकी ही त्याची मार्कशीट शोधत शोधत असतो. तर मुक्ता ही त्याला विचारत असते, हे शोधतोय का? तर लकी म्हणत असतो, नाही मी हे शोधत नाही आहे. तर लकी खोटं बोलतच म्हणत असतो, नाही ते माझी नाही आहे, मी हे शोधत नाही आहे असं म्हणतच लकी खूप खोटं बोलत असतो. तर मुक्ता म्हणत असते, पण याच्यावरती तर तुझंच नाव लिहिलं. मुक्ता ही त्यावरचं नाव वाचते आणि म्हणत असते, ही तुझी कशी असेल, कारण तुला तर 75% मिळाले ना, मग ही तुझी कशी असेल, यामधला मुलगा तर फेल झाला आहे ना. तर लकी मात्र गपचूपपणे उभा असतो. तर इकडे सावनी ही लादी पुसण्यासाठी तयार झालेली असते. तर सावनी ही पायाने लादी पुसत असते. तर इंद्रा म्हणत असते, एकोट घे, व्यवस्थित लादी पुस. तर सावनी ही स्वतःच्या हाताने लादी पुसण्याचा प्रयत्न करत असते, तरीसुद्धा ती व्यवस्थित पुसत नाही. तर इंद्रा म्हणत असते, तुझी व्यवस्थित कंबर वाको आणि नंतर लादी पुस. तर सावनीच्या साडीला घाण लागते. तर सावनी म्हणत असते, बापरे माझी साडी घाण होते. तर इंद्रा म्हणत असते, कामं करताना साडी तर घाण होणारच. तर सावनी म्हणत असते, तुम्हाला माहिती आहे का पूजा खन्नाची साडी आहे ही. तर इंद्रा म्हणत असते, मग तू पूजेची साडी आज. तर सावनी म्हणत असते, ही साडी माझ्या डिझायनरची आहे, 1 लाखाची साडी आहे. तर इंद्रा म्हणत असते, अगं बाई पण सागर ही साडी तर मार्केटमध्ये फक्त 800 रुपयाला मिळते ना, असं म्हणतच इंद्रा ही सावनीचा पोपट करत असते.
तर इंद्रा ही सावनीला तिच्या पायाजवळची लादी पुसायला सांगत असते आणि मुद्दामच तिच्या हातावरती पाय देते. तर इंद्रा तिला ढकलून देत म्हणत असते, व्यवस्थित लादी पुस. तर इंद्रा ही चहा आणायला जाते. तर सागर हा तो पेपर बघत असतो. ते सर्व काही सावनी बघते आणि सागरजवळ येऊन म्हणत असते की इथे सही करायची. तर सावनी ही सागरजवळ येत म्हणत असते, इथे खाली सही करायची. तर सागर म्हणत असतो, तिथे खाली फडकं घेऊन लादी पुसायची. तर सावनी ही राग राग लादी पुसत असते. तर तेवढ्यातच तिथे इंद्रा येते आणि इंद्रा ही मुद्दामच चहा सांडवत म्हणत असते, हे चहाचा डाग पण पुसून घे. आणि इंद्रा सागरला म्हणत असते, सागर थोडासा चहा आहे आता एवढं. आणि इंद्रा ही सावनीला म्हणत असते, जसं तुझं थोबाड तू प्रेमाने रंगवतेस ना, तसं लादीसुद्धा माझी प्रेमाने पूस आणि चकचक पूस. तर सावनी मात्र खूपच राग राग बघत असते. तर सागर म्हणत असतो, आई तुला आठवतं का, एकदा जेव्हा आपल्या घरी पाहुणे आले होते तेव्हा सावनीने नाटक केलं होतं, तब्येत बरी नसण्याचं नाटक केलं होतं आणि खरोखरच त्यावेळेस तुझी तब्येत बरी नव्हती तेव्हा तू कामं केलीस आणि आता तीच सावनी आज आपल्या घरची लादी पुसत आहे. तर इकडे लकी मात्र मुक्ताची माफी मागत असतो. तर मुक्ता म्हणत असते, अरे लकी तुला काही वाटत नाही आहे का? कारण तू तुझ्या दादूशी खोटं बोललायस, तू तुझ्या दादूशी एवढे पैसे घेऊन खोटं बोलून पैसे उगाळत होतास आणि मला तर संशय आलाच होतास. मी तर तुला विचारलंच होतं एवढे मार्क्स कसे आले, पण माझं जाऊ दे, मी पण तुझे हे जवळचे माणसं आहेत ना, तुझी माणसं आहेत ना, मग तुझ्या माणसाची तू खोटं कसा बोलू शकतोस आणि एवढं खोटं की त्यांच्याकडून एवढे पैसे काढून घेतलेस. आणि आता मी तुला एक मुदत देतो, 24 तासाच्या आत तू तुझ्या घरच्यांना सर्व काही खरं सांगायचं, नाहीतर मी सांगेन, असं मुक्ता लकीशी बोलत असते. तर इंद्रा सावनीला म्हणत असते, आता सईची रूम साफ करून घे आणि फरशी पुसून घे. तर सागर म्हणत असतो, नाही आई, आपल्या सईच्या रूममध्ये हिची पावलंसुद्धा पडता कामा नये, असं म्हणतच सईच्या रूममध्ये सावनीला जाऊ देत नाहीत. इंद्रा म्हणत असते, आमची कामवालीसुद्धा खूप इमानदारीने काम करते म्हणून मला तिचा अभिमान आहे आणि तू त्या 7 फुटाच्या बैलाच्या जीवावर बसून खातेस, असं म्हणतच सावनीला इंद्रा खूप सारं काही बोलत असते. तर सावनीही सागरकडे येते आणि म्हणत असते, आता तरी प्लीज मला सही दे. तर सागर म्हणत असतो, नाही, माझा तुझ्यावर अजिबातच विश्वास नाही आहे. हे पेपर जोपर्यंत मी वाचत नाही तोपर्यंत मी याच्यावरती सही करणार नाही आणि आता तर हे पेपर मी चेक करूनच यावर सही करेल, असं म्हणतच सागर तिथून निघून जातो. तर सावनी मात्र खूपच चिडलेली असते. सावनी ही पेपरवर सही करण्यासाठी सागरच्या मागे मागे करत असते. सागर मात्र रूममध्ये निघून जातो. तर इंद्रा म्हणत असते, आता तू गेली तरी चालेल. तर सावनी मात्र तिथून राग राग निघून जाते. तर तेवढ्यातच तिथे मुक्ता येते झाडू घेऊन साफसफाई करण्यासाठी. तर इंद्रा म्हणत असते, अगं बाई, इथली सर्व साफसफाई झाली, तुला काहीही करायची गरज नाही आहे आणि तू किचनमध्ये सुद्धा जाऊ नकोस, कारण माझं किचन तुझ्या हाती देऊन मी खूप मोठी चूक केली. हे ऐकून मुक्ताला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. तर लकी मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो आणि लकी त्याच्या मित्राला भेटायला बोलवतो आणि म्हणत असतो, अरे खूप मोठा प्रॉब्लेम झाला, माझी मार्कशीट माझ्या वहिनीच्या हाती लागली आणि हे जर दादूसला कळालं ना तर दादूस तर मला सोलूनच काढेल, असं म्हणतच लकी हा खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. तर तेवढ्यातच लकीला काहीतरी आयडिया सुचते आणि लकी पुन्हा एकदा खोटं बोलण्यासाठी पुन्हा एकदा प्लॅन त्याच्या मित्रासोबत प्लॅन करत असतो. तर मुक्ता ही सागरच्या हाताची पट्टी काढत असते. तेव्हा इंद्रा म्हणत असते, ए बाई हळूहळू, तो हात आहे माझ्या मुलाचा, दात नाही आहे, दात नको उमटूस. तर बापू म्हणत असतात, अगं इंद्रा तुला त्यातलं कळतं का काही नाही ना? तर मुक्ता म्हणत असते, दुखतो का हात? तर सागर हा नाही म्हणत असतो. तर बापू म्हणत असतात, मुक्ताचं कौतुक करतच म्हणत असतात, असं सूनबाई जर डॉक्टर असली ना तर कुठे जायचंच काम नाही. तर इंद्रा म्हणत असते, जशी ती डॉक्टरीन आहे तशी माझ्या सागऱ्याची बायकोसुद्धा आहे, जशी पेशंटची काळजी घेते तशी माझ्या सागऱ्याची बायको म्हणूनसुद्धा तिने काळजी घ्यायला पाहिजेत, असं बोलत असते. तर मुक्ता म्हणत असते, हळूहळू हात हलवा आणि हाताला हात थोडा मोकळा करा. तर इंद्रा म्हणत असते, ए बाई माझ्या मुलाचा हात मोडून टाकशील. तर मुक्ता म्हणत असते, अहो मम्मी त्यांच्या हाताला थोडीशी ना थोडी हलचाल हवीच ना, नाहीतर त्यांचा हात कसा बरं बरा होईल, असं म्हणतच मुक्ता ही सागरला समजावून सांगत असते आणि प्रेमानेच त्याचा हात हातात घेत त्याचा हात व्यवस्थितपणे प्रेमाने सांगत असते. इंद्रा मात्र सर्व काही मुक्तालाच दोष देत असते आणि मुक्ताला बोलत असते, पण बापू मात्र इंद्राला गप्प करत असतात. तर इकडे मुक्ता मात्र मेडिकल आणायसाठी बाहेर गेलेली असते. तर बापू आणि इंद्रा सर्वच जण तिथेच असतात. तर इकडे सावनी ही घरी येते आणि तिची कामवाली ही फरशी पुसत असते. तर कामवाली म्हणत असते, मॅडम हळू, ओली आहे फरशी, पडसाल. तर सर्व काही राग सावनी ही त्या मोलकरीणवर काढते आणि दाखवते की दुसऱ्यांना त्रास कसा होतो ते, असं म्हणतच सर्व डस्टबिनमधला कचरा सावनी ही खाली टाकते. तर इकडे लकी हा त्याच्या मित्राला घरी घेऊन आलेला असतो. त्याला सर्व काही खोटं बोलण्यासाठी सांगत असतो आणि तो घरी लिफ्टवरून घरी येत असतो. तर इकडे मुक्ता मात्र मेडिकलमध्ये जात असते. तर मुक्ताची आणि लकीची ही चुकामुक होत असते. तर लकी इकडे घरी घेऊन येतो त्याच्या मित्राला आणि म्हणत असतो, जे काही झालंय ते सर्व काही माझ्या दादूसला सांग, आणि नाटक करतच रडण्याचं नाटक करत असतो आणि सर्व काही खोटं नाटक बोलत असतो. तर सागर विचारत असतो, काय झालं लकी, काय झालं? तर लकी सांगत असतो की या मित्राने मला खोटं सांगितलं की मी MA pass झालो, पण मी नापास झालो आहे आणि या मित्राने पार्टीसाठी असं सांगितलं आणि असे मित्र नसलेलेच बरे, असं म्हणूनच नाटक करतच लकी हा त्याचं स्वतःचं डोकं आपटून घेत असतो आणि नाटक करतच स्वतःच्या खिशातून झोपेच्या गोळ्या काढतो आणि झोपेच्या गोळ्या घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण इंद्रा, बापू आणि सागर हे त्याला अडवतात आणि इंद्रा म्हणत तर इंद्रा मात्र त्या मुलाला खूपच मारत असते. तर सागर हा लकीला प्रेमाने जवळ घेतो. तर लकी हा त्याच्या मित्राला खुणवतच त्याला जायला सांगत असतो. तर इकडे मात्र मुक्ता मेडिकल घेऊन येत असताना तिला एक त्या मित्राची आई भेटते आणि म्हणत असते, इथं लकी कोण कुठे राहतो? तर मुक्ता विचारत असते, नेमकं काय झालं? तर मुक्ताला ती लकीच्या मित्राची आई सांगत असते, माझ्या मुलाला लकीने खोटं नाटं बोलून इथे आणले आणि तो काहीही त्याला धमकावून त्याच्याकडून काहीही कामं करून घेतो आणि आता मी त्या लकीला सोडणार नाही आणि त्याचं घर कुठे कुठे राहतो तो असं विचारत असते. मुक्ता ही घरामध्ये येते तर लकी खूपच जोरजोरात रडत असतो. तर मुक्ता म्हणत असते, काय झालं, काय चालू आहे तिथं? तर मुक्ता ही लकीकडे बघते आणि म्हणत असते, काय नाटकं चालू आहे? तर लगेच इंद्रा म्हणत असते, ए बाई, माझ्या मुलाला काही बोलू नकोस. तर सागर म्हणत असतो, मुक्ता तुम्ही एक मिनिट शांत बसा, इकडे इथे दुसराच विषय चालू आहे. तर मुक्ता ही लकीला म्हणत असते, लकी तू सांगतोस की मी सांगू? आता काहीही झालं तरी तुझी सुटका नाही. तर सागर मात्र लकीकडे बघतच राहत असतो. तर पुढील भागामध्ये मुक्ता ही सर्व काही सांगत असते. तर सागर हा लकीच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणत असतो, आजपासून तुझी सर्व पॉकेट मनी बंद आणि माझ्या ऑफिसमध्ये येऊन तू पिऊनची नोकरी करायची. तर इंद्रा ही मुक्ताला खूप सारं काही बोलत असते आणि म्हणत असते, तू आई झाली नाही असणार म्हणून तुला एका आईचं दुःख कळत नाही, असं म्हणून इंद्रा ही मुक्ताला खूप बोलत. सागरलाही इंद्राचा खूपच राग येतो आणि मुक्ता तर खूपच जोरजोरात रडत असते. अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.